नमस्कार मित्रांनो, आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत शिक्षक भरती संबंधी नवीन जी आर पब्लिश करण्यात आलेला आहे, निर्गमित करण्यात आलेला आहे. ते पूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राज्यात शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने अभ्यासगट गठीत करणेबाबत हा विषय आहे. महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय क्रमांक, इतर गोष्टी दिलेल्या आहेत. प्रस्तावना काय पाहू. सद्यस्थितीत राज्यातील शिक्षक भरती ही राज्यस्तरावरून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व सर्वच व्यवस्थापनासाठी गुणवत्तेनुसार पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. परंतु शिक्षक पदभरतीनंतर शिक्षकांना वर्षानुवर्षे स्वतःचा जिल्हा सोडून अन्य जि जिल्ह्यात काम करावे लागते. तसेच वारंवार आंतरजिल्हा बदलीची मागणी शिक्षकांकडून होत असते. तसेच बदली झाल्यानंतर नवीन जिल्ह्यात शून्य सेवाज्येष्ठतेवर शिक्षकांना यावे लागते. यास्तव शिक्षकांना स्वतःच्या जिल्ह्यात नोकरीची संधी प्राप्त करून देणे आवश्यक आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना स्वतःच्या भागातील परिसरातील शिक्षक उपलब्ध होऊन शिक्षक अधिक क्षमतेने काम करतील व विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यामध्ये शिक्षकांची निश्चितच मदत होईल. या सर्व बाबींचा विचार करता प्रचलित शिक्षक भरतीमधील त्रुटी दूर करून जिल्हा वा विभाग स्तरावर शिक्षक भरती प्रक्रियेबाबतचा अभ्यास करून शिक्षक भरतीची उचित कार्यपद्धती सुचविण्याकरता एक अभ्यासगट नेमण्याची बाब शासनाच्या विचाराधान विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. शासन निर्णय काय पाहू पाहणार आहोत. राज्यात जिल्हा वा विभाग स्तरावर शिक्षक भरतीची कार्यपद्धती सुनिश्चित करण्यासाठी आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे अभ्यासगट गठीत करण्यात येत आहे. ठीक आहे. नंबर एक, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे अध्यक्ष असतील. नंबर दोन, उपसचिव शिक्षण व शिक्षकेतर शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई सदस्य असतील. नंबर तीन, संबंधित उपसचिव सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई सदस्य. नंबर चार, संबंधित उपसचिव विधी व न्याय विभाग, मंत्रालय, मुंबई सदस्य असतील ती. नंबर पाच, संबंधित उपसचिव ग्राम विकास व पंचायत राज विभाग, मंत्रालय, मुंबई सदस्य असतील. सहा नंबर, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे सदस्य असतील. नंबर सात, शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे सदस्य सचिव असतील. आयुक्त शिक्षण यांना सदर अभ्यासगटात कामकाजाच्या आवश्यकतेनुसार इतर सदस्यांचा समावेश करण्याचे अधिकार असतील. ठीक आहे.
आता नंबर दोन पॉईंट आहे, समितीची कार्यकक्षा काय असेल? प्रचलित शिक्षक भरती प्रक्रियेमधील त्रुटी दूर करून वा त्रुटी दूर करून विभाग वा जिल्हा स्तरावर शिक्षक भरतीकरिता आयुक्त शिक्षण यांनी सुचविलेल्या पर्यायांचा हां विभाग वा जिल्हा स्तरावर शिक्षक भरतीकरिता आयुक्त शिक्षण यांनी सुचविलेल्या पर्यायांचा अभ्यास करून सुयोग्य कार्यपद्धतीची शिफारस करणे. ठीक आहे. कालावधी अभ्यासगटाने आपला अहवाल एक महिन्यात शासनास सादर करावा. म्हणजे जे कालावधी दिलेला आहे, अपेक्षित कालावधी एक महिन्याचा असणार आहे. त्याच्यामुळं आपले जी शिक्षक भरतीसाठी तयारी करणारे जी विद्यार्थी मित्र आहेत तर त्यांच्यासाठी एक आनंदाचीच गोष्ट आहे एक प्रकारची, की ह्या जी अभ्यासगट आहे त्याला काही बराच कालावधी लागणार नाही. ती एक महिना जास्तीत जास्त एक महिन्यापेक्षा जरी लई कालावधी लागला तरी जास्त एक दीड महिना लागू शकेल, दोन महिने. आता ती जसा अभ्यासगटाद्वारे त्याची कार्यपद्धती निश्चित करण्यात येईल त्यानुसार जास्त काही वेळ लागणार नाही. एक महिन्याच्या आत द्या म्हणले त्यांनी, कालावधी दिलेला आहे, अप्रॉक्सिमेट कालावधी दिलेला आहे त्यांना. त्याच्यासाठी जी महाटेट किंवा T A I T G exam होणार आहे, तिसरी एक्झाम, थर्ड एक्झाम होणार आहे, तर आणि ती देणारे जी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण विभागवार ब बदली भरती किंवा जिल्हावार जर भरती झाली तर त्याचे अनेक फायदे पण आहेत आणि तोटे पण आहेत. ठीक आहे. बरं, जी काय व्हायचं आहे ती लवकर होत आहे, त्याच्यामुळं काय ते आपल्याला ते निर्णय होईल न होईल लवकरच कळणार आहे. नाहीतर खूप आणखी पुन्हा गट स्थापन करणे, विभा पुन्हा विभागवार भरती, जिल्हा भरती ह्याच्याविषयी अभ्यास करणे ह्या प्रक्रियेला बराच वेळ लागला असता. लवकरच त्यांनी गट स्थापन केलेला आहे आणि ते कामाला पण लागलेले आहेत. पुढे खर्चासाठी तरतूद. सदर अभ्यास गटाच्या सदस्याला कराव्या लागणाऱ्या प्रवासाचा खर्च त्यांच्या स्थापनेच्या तरतुदीतून भागवावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपल उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हे दोन हजार चोवीस झिरो आठ वीस सोळा दहा सव्वीस शहाऐंशी एकवीस असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. ठीक आहे. हे प्रत आहे विविध विभागांकरता. जी काय असेल अभ्यासगट लवकर स्थापन केल्यानं फायदाच होणार आहे आपल्याला, की विभागवार भरती होऊ शकेल का जिल्हावार भरती होईल का राज्यस्तरावरच चालू ठेवावी, हे लवकरच शिफारशी करणार आहेत आणि त्याच्यासंबंधी काही आपल्याला अपडेट आले तर आपल्या चॅनलवर तुम्हाला कळवण्यात येईल. व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपली शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या तसेच टेट एक्झामची तयारी करणाऱ्या आपल्या मित्रमैत्रिणी नातेवाईकापर्यंत शेअर करा. Thanks for watching. Vande Mataram.